देशात कोलकाता, बदलापूर सोबतच अनेक ठिकाणी महिला विद्यार्थिनीवर अत्याचाराच्या घटना घडत असताना समाजमन हादरले आहे. या घटनांच्या विरोधात आज Yavatmal येथे महाविकास आघाडीच्या वतीने संविधान चौकात तीव्र आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे आज Yavatmal शहरात राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे येणार होते, तर दुसरीकडे बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार तसेच बदलापूर, कोलकाता लैंगिक अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाकडून Yavatmal बंदचे आवाहन करण्यात आले. यात चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीने पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला हायकोर्टाने एक दिवसापूर्वीच गैरकायदेशीर ठरवले. त्यामुळे महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंद मागे घेण्यात येऊन आज शहरात हे आंदोलन करण्यात आले. Yavatmalात महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी मिळून सकाळपासूनच महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी, लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी ज्यांच्याकडे संवेदनशील मन आहे त्या सर्वांनी आजच्या या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन करीत आज Yavatmal शहरात आंदोलन पुकारले होते. विशेष म्हणजे या आंदोलनादरम्यान जोरदार पाऊस कोसळत होता, मात्र महिला व पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मिळून महिलांवर अत्याचाराच्या घटनांचा निषेध करून तीव्र आंदोलन केलं. यात शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व तिन्ही पक्षाचे नेते मोठ्या संख्येत या आंदोलनात सामील झाले होते. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
सरकारचा, न्यायाधीशांना मारणाऱ्या सरकारचा, न्यायाधीशांना मारणाऱ्या सरकारचा, संविधान बचाओ, संविधान बचाओ, महिलाओं को बचाओ, नारी को बचाओ, देश को बचाओ. सातशे शेतकरी मारणाऱ्या सरकारचा, सातशे शेतकरी मारणाऱ्या सरकारचा, हजार तरुणांना आत्महत्या करावं लागणाऱ्या सरकारचा, युवकांचे बळी घेणाऱ्या सरकारचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा.